नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला कारल्याचे भजे कसे बनवायचे ते सांगणार आहे. हे भजे अजिबात कडू लागत नाही, खायला अप्रतिम असे लागतात, लहान मुलेसुद्धा आवडीने खातील इतके छान लागतात, कुरकुरीत असे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण कारले घेतले. तुम्हाला कितपत भजे बनवायचे त्या अंदाजानुसार तुम्ही कारले घेऊ शकता. त्यांना स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपण सुरीच्या साहाय्याने मागचे पुढचे देठं कट करून या पद्धतीने गोल आकारामध्ये कट करून घेऊया किंवा तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. कारले सर्व कट करून झाल्यानंतर या पद्धतीने त्यातलं जे बी जाडसर बी असेल ते काढून टाकलं तरीही चालेल. या पद्धतीने तुम्ही जर कारल्याचे भजे बनवले ना, अजिबात कडू होणार नाही, एकदम परफेक्ट असे भजे होतील. हे भजे तुम्ही प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता, जास्त दिवस टिकणार हे भजे. त्याच्यामध्ये आता आपण मीठ टाकून घेऊया, 1 चमचा हळद पावडर टाकूया, थोडंसं कोमट पाणी घालूया. पाणी घालताना कोमट घाला. याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला हे कारले मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून त्याचा सर्व कडवटपणा निघून जाईल. हे बघा, आपले 10 मिनिटं झाले, आपले कारले व्यवस्थित भिजले. या पद्धतीने भिजवून झाल्यानंतर आता आपण हातामध्ये कारले घेऊया आणि व्यवस्थित त्यातलं सर्व पाणी निचरून घेऊया. पिळून घ्या व्यवस्थित. पिळून झाल्यानंतर एक कॉटनचा कपडा घेतलाय, त्यावर व्यवस्थित सुकवून घेऊया. या पद्धतीने त्यातलं सर्व पाणी सुकवून घ्या. ओलसरपणा कमी होईल, म्हणजे कडवटपणा कमी होऊन जाईल, कडू पाणी निघून जाईल कारल्यातलं. आता आपण एक भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ घेऊया 1 वाटी, अर्धी वाटी बेसन पीठ घेऊया, अर्धी वाटी रवा घेऊया. रवा हा आवर्जून घाला, त्याने भजे खूपच कुरकुरीत होता. त्याच्यामध्ये आता आपण थोडासा गूळ टाकूया. गूळ हा आवर्जून घाला. भरपूर सारा लसूण हा ठेचून घेतलाय, त्याला घालून घेतलाय. कोथिंबीर घालूया, कोथिंबीर ही आवर्जून जास्त घाला. लाल मिरची पावडर, हळद पावडर, जिरं घालूया किंवा जिरं पूड घातली तरीही चालेल. आता आपण ओवा घालूया. ओवा घेताना हा हातावर चोळून घ्या, म्हणजे भज्यांना छानपैकी स्वाद येतो. त्याच्यामध्ये आता आपण थोडा सोड्याखार टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया, अर्धसं लिंबाचा रस पिळून घेऊया. लिंबाचा रस हा सोड्याखारावर पिळा, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल आणि आपले भजे पण व्यवस्थित फुलतील. आता आपण जे बी कारले व्यवस्थित सुकवून घेतले कॉटनच्या कपड्यावर, आता ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. हाताच्या साहाय्याने सर्व कारले बेसनाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर अगदी अर्धा कप इतकं पाणी घालायचं आपल्याला या मिश्रणामध्ये. जास्त पाणी घालू नका, नाहीतर तुमचं मिश्रण हे पातळ होऊ शकतं आणि भजे अजिबात कुरकुरीत होणार नाही. जितकं पाण्याचा वापर कमी करशाल तितके भजे कुरकुरीत असे होतील. या पद्धतीने मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर एकीकडे आता आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेलाला व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम तेलामध्येच आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. जास्त कोमट तेलामध्ये तळले तर ते व्यवस्थित होणार नाही. या पद्धतीने गरम होऊ द्या, नंतर तळण्यासाठी टाका. एक एक काप करून टाका, म्हणजे ते एकदम मोकळे सुटसुटीत असे होतील. एका बाजूने व्यवस्थित तळू द्या. तळून झाल्यानंतर आता झाऱ्याच्या साहाय्याने त्याला आता आपण उलट करून घेऊया.
दोन्ही पण बाजू एकदम व्यवस्थित तळूया. जितके व्यवस्थित तळले जाता तितके कुरकुरीत असे भजे तयार होता. या पद्धतीचे आपले सर्व भजे आता व्यवस्थित तळून झाले. तळून झाल्यानंतर आता झाऱ्याच्या साहाय्याने सर्व भज्यांना आता आपण काढून घेऊया. सर्व भजे आता आपण याच पद्धतीने तळून घेऊया. हे बघा, आता मी तुम्हाला आपले कारल्याचे भजे किती कुरकुरीत असे झाले ते दाखवते.
हे बघा, स्टीलच्या प्लेटमध्ये आता आपण भजे घेतले, किती कुरकुरीत असे भजे झाले, तुम्ही बघू शकता. आवाज तर कसा येतोय, एकदम कुरकुरीत असे हे भजे.
गरमागरम आपले सर्व भजे तळून झाले. नक्की या पद्धतीने कारल्याचे भजे करून बघा, अजिबात कडू होणार नाही व जास्त दिवस टिकणारे. तुम्ही हे भजे प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने कारल्याचे भजे तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.